पैशांसोबत आपलं नातं किती विचित्र असू शकतं, नाही का?
अगदी.
एका बाजूला बघा, हार्वर्ड शिक्षित रिचर्ड फुस्कोन आर्थिक गर्तेत गेले आणि दुसरीकडे रोनाल्ड रीड, एक अगदी सामान्य माणूस, आणि त्यांनी मागे करोडोंची संपत्ती ठेवली.
हां. हो. बरोबर.
हे काय दाखवतं की केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण पुरेसं नाही.
नाहीये.
म्हणूनच आज आपण या पैशाच्या मानसशास्त्राच्या काही रंजक अंगांवर बोलणार आहोत, काही अनपेक्षित गोष्टींवर.
अगदी खरं आहे. आर्थिक यश बघा, तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा जास्त तुम्ही कसं वागता यावर अवलंबून असतं.
म्हणजे आपलं वागणं महत्वाचं.
हो, यात तुमचा भूतकाळ, तुमचे अनुभव, नशिबाची भूमिका या सगळ्याचाच मोठा वाटा असतो. आज आपण याच वर्तणुकीच्या नमुन्यांचा मागोवा घेऊया.
ठीक आहे, सुरुवात कुठून करायची? आपल्या लहानपणापासून? असं म्हणतात ना की आपले अनुभव आपल्या आर्थिक निर्णयांवर खूप खोलवर परिणाम करतात.
करतातच. म्हणजे ज्यांनी गरिबी अनुभवली आहे त्यांचा धोका आणि फायद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तो श्रीमंतीत वाढलेल्या व्यक्तीपेक्षा नक्कीच वेगळा असतो.
हो ना?
निश्चितच. आणि हा फरक फक्त गरीब श्रीमंत असा मर्यादित नाही हं.
अच्छा.
हो, म्हणजे ज्यांनी तरुणपणी खूप महागाई पाहिली आहे ना, ते कदाचित आयुष्यभर रोख रक्कम किंवा बॉन्ड्सकडे जरा संशयानेच बघतील.
जरी नंतर परिस्थिती बदलली तरी?
तरीसुद्धा, कारण त्यांच्यासाठी तेच आर्थिक सत्य बनून गेलेलं असतं. संशोधन पण हेच सांगतं की गुंतवणूकदारांची जोखीम घ्यायची इच्छा ती त्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या अनुभवांवर जास्त अवलंबून असते, बुद्धिमत्तेवर किंवा शिक्षणावर तितकी नाही.
अरे बापरे! म्हणजे अनुभवाचा पगडा इतका मोठा असतो.
याच संदर्भात मला वाटतं बिल ग्रॉस यांचं उदाहरण आहे.
हो, बिल ग्रॉस.
त्यांच्या कारकिर्दीची वेळ आणि बॉन्ड मार्केटची मोठी तेजी हे जुळून आलं. मग हे निव्वळ नशीब म्हणायचं?
बऱ्याच अंशी हो, असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या आधीच्या पिढीने तीव्र महागाई अनुभवली होती ना?
त्यामुळे ते बॉन्ड्सकडे कदाचित जास्त सावधपणे पाहत असतील. ग्रॉस यांच्यासाठी परिस्थिती वेगळी होती, नशिबाचा भाग होताच.
हां, अनुभवाचा भाग झाला. पण समजा कोणी यशस्वी झालं तरी श्रीमंती टिकवणं हे एक वेगळंच आव्हान आहे, नाही का?
अगदी, इथेच तो फरक येतो. श्रीमंत होणं आणि श्रीमंत राहणं.
हां, मुद्दा खूप महत्वाचा वाटतो मला. म्हणजे पैसे कमवण्यासाठी जी मानसिकता लागते
आणि ते टिकवण्यासाठी जी लागते.
त्या वेगळ्या असतात.
हो.
कारण जेसी लिव्हरमोर किंवा LTCM फंडचे भागीदार हे तर प्रचंड हुशार लोक होते.
बरोबर. LTCMमध्ये तर नोबेल विजेते अर्थतज्ञ होते, पण शेवट काय झाला? मोठी आपत्ती.
खरंय.
पैसा कमावण्यासाठी आशावाद लागतो, मोठी जोखीम घ्यायची तयारी लागते, पण पैसा टिकवण्यासाठी थोडी भीती लागते, काटकसर लागते आणि हे सगळं कधीही जाऊ शकतं ही जाणीव लागते.
म्हणजे टिकून राहणं महत्वाचं.
अगदी. सर्व्हायवल, सातत्यपूर्ण चांगला परतावा मिळवणं, भले तो प्रचंड नसेल, पण तो मोठ्या फायद्यासाठी घेतलेल्या मोठ्या जोखमीपेक्षा जास्त महत्त्वाचा ठरतो दीर्घकाळात.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे वॉरन बफे, बरोबर?
बरोबर.
त्यांचं यश फक्त गुंतवणुकीच्या कौशल्यात आहे की अजून काही आहे?
त्यांचं कौशल्य तर आहेच, कोण नाही म्हणणार. पण त्यांचं खरं रहस्य आहे वेळेत आणि टिकून राहण्यात.
वेळेत?
अहो, त्यांची 80%पेक्षा जास्त संपत्ती कधी जमा झाली आहे माहितीये? वयाच्या 65 नंतर.
काय सांगताय? 80%पेक्षा जास्त? 65 नंतर?
हो, ते जवळपास पाऊण शतक गुंतवणूक करत आहेत. आता बघा, जिम सिमन्स यांचा सरासरी वार्षिक परतावा बफेंपेक्षा खूप जास्त आहे.
हो, ऐकलंय मी.
पण बफे जास्त श्रीमंत आहेत. का? कारण ते जास्त काळ टिकून राहिले.
अरे वा, ही गोष्ट तर गुंतवणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलते. हे सगळं झालं चक्रवाढ व्याजामुळे, नाही का?
हां.
काय म्हणतात त्याला, कंपाऊंडिंगची ताकद.
अगदी. चक्रवाढ व्याज, जिथे तुमचे पैसे आणखी पैसे कमावतात. जणू का तो स्नोबॉल असतो ना, डोंगरावरून खाली येताना मोठा होत जातो तसं.
बरोबर. पण ही ताकद समजायला जरा कठीण असते, कारण आपलं डोकं असं एक्सपोनेन्शियल वाढीचा विचार पटकन करत नाही.
खरंय. आणि याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला खेळात टिकून राहावं लागतं. मोठे मोठे फटके, मोठे नुकसान टाळावं लागतं.
म्हणजे आपण नियोजन तर करतोच, ते महत्वाचं आहेच. पण आपण हेही गृहीत धरलं पाहिजे की गोष्टी योजनेनुसार घडणार नाहीत.
नेमका हाच मुद्दा आहे.
जसं 11 सप्टेंबरचा हल्ला झाला किंवा 2008चं ते आर्थिक संकट, अगदी आत्ताची कोरोना महामारी.
बरोबर. डॅनियल काहनेमन काय म्हणतात? ते म्हणतात की अनपेक्षित घटनांमधून शिकण्याचा योग्य धडा हा आहे की जगच मुळात अनपेक्षित आहे.
म्हणजे आपण कितीही नियोजन केलं तरी.
तरी काहीतरी अनपेक्षित होणारच. त्यामुळे तुमच्या योजनेत चुकीसाठी जागा ठेवणं गरजेचं आहे. रूम फॉर एरर म्हणतात त्याला.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे तुमच्या योजनेत थोडी लवचिकता हवी. भविष्य अनिश्चित आहे हे स्वीकारायला हवं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुका करालच, पण जगात अनपेक्षित गोष्टी घडतातच आणि त्यांना तुमचा पूर्ण नाश नाही झाला पाहिजे.
त्यासाठी काय करायचं?
थोडी जास्त सुरक्षितता बाळगायची. जसं बिलगेट्स सुरुवातीला काय करायचे, वर्षभराचा पगार देता येईल एवढी रोकड बँकेत ठेवायचे म्हणे.
अरे वा, किती महत्वाचा विचार आहे हा. म्हणजे बफे पण भरपूर रोख रक्कम ठेवतात असं म्हणतात.
हो, ते याचसाठी. तर आजच्या चर्चेतून काय स्पष्ट होतंय की पैशासोबतचं आपलं वर्तन किती गुंतागुंतीचं आहे.
खरंय, ते अनुभवांवर आधारलेलं आहे, नशिबाचाही त्यात वाटा आहे.
श्रीमंती टिकवण्यासाठी बाजारात टिकून राहणं महत्वाचं आहे.
आणि वेळेची ताकद, ती आपण खूप कमी लेखतो.
अगदी. आणि एक विचार जाता जाता मनात घोळतोय.
कोणता?
आपल्याला वाटतं की आपल्याला माहिती आहे भविष्यात आपण कोण असू, आपल्या इच्छा काय असतील वगैरे. पण जसा भूतकाळातला मी आजच्या मला कधीकधी वेगळा वाटतो, तसाच भविष्यकाळातला मी पण वेगळा असू शकतो.
हो, होतं असं.
यालाच मानसशास्त्रात एंड ऑफ हिस्ट्री इल्युजन म्हणतात.
अच्छा.
आणि त्याचबरोबर जगसुद्धा सतत आपल्याला आश्चर्यचकित करतं.
मग प्रश्न असा आहे की आपल्या आर्थिक योजना किती प्रमाणात अचूक दीर्घकालीन अंदाजांवर अवलंबून असाव्यात आणि किती प्रमाणात त्या लवचिक असाव्यात, अनपेक्षित धक्के सहन करण्याच्या क्षमतेवर आधारित असाव्यात?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.